बे ठीक.
बोला मॅडम, काल काय झालं होतं, काय घटना घडली होती त्याच्यामुळे सगळं
बरं, मुलगी गेली कशी?
ठीक मग नंतर बोलू सात गर्दीचं.
व्यवस्थित एकदम काय काय घटना झाली, डिलिव्हरी कधी घेतली,
नंतर बोलू
कसं झालं, काय झालं आणि तुम्हाला
काय झालं?
चालू
कळलं कसं नाही की हे क्रिटिकल आहे, आपण याला हात लावायचा नाही? हे तुम्ही आता वयानुसार तर मला समजते की तुम्ही फार अनुभवी डॉक्टर आहे. तुम्हाला मी आता वेगळ्या शब्दात बोललं तर मलाच वाईट वाटत. मला वाटलं कोणीतरी नवीन मुलगी असेल तर तिला मी बोलेल मग कशा शब्दात बोलायचं. आता तुम्ही सांगा. आणि हे एवढं मोठं प्रकरण आहे की आता मी सगळ्यांना शांत केलं, चुप केलं.
एक मिनिट, काल जे होते त्यांना माझ्यासमोर आणलं तर फार चांगलं.
सगळं इथंच आहे. मी
सगळे इथेच आहेत.
कालचे जे
चला,
सगळं इथंच आहे.
नाही, कालचे नातेवाईक तुम्ही आहे,
सगळं इथंच आहे. ते एक मागं आहे.
ये इकडे ये, समोर ये.
हा तो एक मागा आहे, तिची
समोर
ये ना, समोर ये इकडे.
आई आहे, तिचा वडील आहे.
हा हा सगळेच आहेत.
हा,
शांत. ये श्रीकांत इकडे ये.
सगळे शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
सांगा शब्द बोलणार.
त्यांना सोडा, मला सोडा.
आणि आमच्या इथं प्रोग्राम होता, मी तिथं प्रोग्राममध्ये होते, तिथून मला कॉल आला, मी पेशंट पाहायला आले.
माऊली इथंच आहे. हा हा
पेशंट पाहायला त्यांना सांगितलं ही छोटी आहे, पोस्ट डेटेड आहे, केस फाईल पूर्ण पाहिजे.
हम्म.
आणि हे सांगितलं आपला हा दवाखाना छोटा आहे आणि शॉर्ट स्ट्रेचरमध्ये काही काही कधी कधी प्रॉब्लेम होतात, त्यामुळे आमच्या डोक्यात होतं.
हम्म. हा
आणि तेही सांगितलं की ॲनास्थॅटिसने जर फिटनेस दिला तर आपण पुढे करू, नाही तर करणार नाही.
हम्म. बरोबर.
यवतमाळला पाठवू.
मग तुम्ही का केलं?
ॲनास्थेटिस्ट आले, त्यांनी बघितलं, सगळं व्यवस्थित होते, रिपोर्ट सगळं व्यवस्थित.
ते रिपोर्ट घ्या एक वेळा सगळे, ते रिपोर्ट
रिपोर्ट
रिपोर्ट तुमच्याकडे आहे.
सगळे.
नाही नाही तुम्हाला दिले सकाळी, दे, काल रात्रीच दिले.
हो, ते सांगितलं त्याच्यामध्ये व्यवस्थितच रिपोर्ट सांगितलं ना, काही चुकीचं थोडी सांगितलं.
दाखवा ना मग कुठं.
नाही, ते रिपोर्ट ठीक आहे होते तर मग ना, एक मिनिट थांब.
दाखवा ना ते दो, दोन्ही दिले, मेडिकेअरचे पण दिले आणि ह्याचे पण दिले.
मग तिचा मृत्यू कसा झाला?
रक्तस्राव झाला तिला,
हा?
मग तुम्ही लक्ष का दिलं नाही?
रक्तस्राव झाला जसं
रक्तस्राव झाला, मग मग त्याला तुम्ही कंट्रोल नाही करू शकले?
केला आम्ही, आम्ही पूर्णपणे प्रयत्न केले.
त्यानंतर झाला. काय केलं?
काय केले, इंजेक्शन लावले, सलाईन लावलं.
इंजेक्शन लावले, दहा हजार रुपये लागते इंजेक्शनला.
नाही, मी म्हणते क्रिटिकल होतं, हातच नाही लावायचा कोणी शहाण्या डॉक्टरला. मी म्हणते घ्यायचीच नाही ती केस, घ्यायचीच नाही. हे तुम पूर्णपणे चुकी तुमची आहे, कारण तुमचा माइंड होता प्रोग्राम मध्ये. तुम्ही कारण म्हणता, तुम्हाला माहित आहे फ्लाईटमध्ये जेव्हा चढतात ना, जे फ्लाईट ड्रायव्हर असतात त्यांना लसूण कांदे ह्या गोष्टी देत नाहीत, कारण की माइंड त्यांचा डिफरंट होते म्हणून.
हां,
मग तुम्ही आल्या प्रोग्राम मधून, माइंड तिकडे होता. मॅडम, हे चुकी तुमची झालेली आहे, तुम्ही घ्यायलाच पाहिजे नव्हती केस. अत्यंत गरीबाची केस आहे ही. आता तुम्ही कितीही सफाई दिली, हे लोक ऐकणार आहेत का? कोणीच नाही ऐकत हो, कोणीच नाही ऐकत. मीच काय, कोणीच नाही ऐकत. आता हे तुम्ही मान्य करा की तुमच्याच्यानं चुकी झाली, आता इलाज दुसरा नाहीये. हा महाराज जय हरी. आहे का कोणी इथं?
चांगलं खुर्ची दे.
नका नका, उभेच राहू दे त्यांना, उभेच राहू दे, बसू नका.
आता हे खूपच एवढं क्रिटिकल झालेलं आहे ना की आता आता तुम्ही लेडीज आहे म्हणून, नाहीतर पता नाही काय हे लोक.
असं कसं असं कसं त्या बाईला हायपर टेन्शन आहे, आजार आहे, आजार आहे त्या बाईला. तुम्ही तुम्हाला काही अधिकार नाही असं.
तसं आगाऊ बोलत.
नाही, आम्ही मग डॉक्टर लोकांनी
म्हणूनच सांगते
चल, आण आण एक खुर्ची.
पेशंट करावे नाही का?
मी तुम्हाला, हे म्हणत नाही करावे नाही, क्रिटिकल असलं तर करायचंच नाही मी म्हणते, कारण
मग क्रिटिकल
करायचं नाही मॅडम.
आपल्यावर प्रॉब्लेम येतात ना. म्हणायचं कुठेही न्या,
क्रिटि
हम्म.
कुठेही न्या, तुम्ही अंगावर येऊ द्यायचं नाही.
सचिन, खुर्ची आहे ते माझ्या रूम मधले आण.
आता हे काय झालं, एवढी ती वय- मुलगी काय जास्त नव्हती, वीसच्या आतलीच मुलगी होती.
सचिन.
नाही नाही, वीस वर चालू आहे.
तेच
वीस वर्ष कंप्लीट झाली मॅडम.
तेच वीस वर्षाची पोरगी. आता छोटस बाळ आहे, एकच वर्ष लग्नाला झालं.
एकविसावं चालू आहे.
विचार करा त्याची सिच्युएशन आता अकरा महिने.
झाले ना.
आता काय काय बोलावं आता, हे जे करतील ते करतील, आता काही नाही.
बसा पहिले.
गे- गेले काय कोणी कोण गेलं केस करायला?
हो, गेलं गेलं गेलं. हो, चालू चालू.
बसा मॅडम.
हो हो ते करतो काम चालू
उभं राहणार.
आता या जागी जर प्रायव्हेट हॉस्पिटल असतं ना तर फुकलं असतं या लोकांना.
सांगतो मॅडम तुम्हाला.
नाही मॅडम, ते कसं आहे, तेच
बसा ना.
आहे सगळं आहे सगळं.
प्रायव्हेटमध्ये झालं असतं तर ही घटना घडली नसती.
नाही होत नाही, होतच नाही.
हे तुम्ही यकीन मध्ये माझं यकीन करा.
मी अकोल्याच्या डॉक्टरांना विचारलं, ते बी सरकारीवाल्यांना विचारलं, कोण मी अकोल्यावरून आली, मी अकोल्याजवळच राहते.
हा,
त्याला म्हणलं म्हणे शक्यच नाही, म्हणे काहीतरी मिस्टेक डॉक्टरांची झाली. जेव्हा डॉक्टरच असे म्हणते तर मी तर मग शंभर टक्के विश्वास करणार.
बरं मग मॅडम, जर डॉक्टरांची मिस्टेक झाली तर त्याच्यावर उत्तर काय त्याच डॉक्टरवर विचारून घ्या.
हम्म.
हो ना.
ते म्हणे काय करायचं करा म्हणे, तुम्ही केस करू शकता, सगळं करू शकता.
काय करायचं त्यांना? हा, मग त्यांचंही तेच म्हणणं आहे, त्यांचं चुकीचं असेल तर केस करा.
ते तर आता होणारच झाली, आता त्या गोष्टीला फेस करावंच लागेल त्यांना.
त्यांचं काय वेगळं म्हणणं आहे? त्या फेस करायला तयारच आहेत ना. एक तक्रार द्या, त्याच्यानंतर चूक काय झाली डॉक्टरला विचारा. आता त्याच्यात काय चुकलं, काय त्या बॉडीमध्ये काय झालं हे कोण ठरवेल?
ते तर पण सर, ते तर डॉक्टर थोडा होता, ते डॉक्टर थोडा येतं येतं इथं याच्या समोर झालं ना काय आहे?
हा, तो पीएमच करेल ना, पीएम करणाराच डॉक्टर सांगेल ना.
अरे
फॉरेन्सिक लॅबला जाणारच आहे ना ती,
कारण अशा कॉम्प्लिकेटेड केसेस असले फॉरेन्सिक लॅबलाच पाठवावं
त्याच्या पहिले
ते जाणारच मॅडम, आम्ही पाठवलं
लागते.
जातच असते ते आपला आपण इथं नाही करत
त्या जाणारच ते,
जावंच लागते.
ते.
कारण की हे तर पीएम करणार नाही तर.
आपलं आम्ही करू शकत नाही ना, इथले लोकलला करू
आता तुम्हाला सांगू का, या लोकांना आता त्याच्यावरही भरोसा नाही.
यायला करू देत नाही ना.
तुम्हाला ओपनली सांगते, यांना काय
नाही नाही
नाही नाही, त्याच्यावरही नाही भरोसा मॅडम.
शांत राहा, यांना काय वाटते तुम्ही इथून फोन करसाल, काम रफा दफा करसाल आणि कागद आणून देसाल.
हा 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 हो ना. हा,
बरोबर.
It is a normal.
हो.
तेच सर मी तुम्हाला बोललो याच्या
काय करतील होणार,
बरं
अगोदर.
यांचा म्हणजे विश्वास नाहीये. आपण काय करावं
हा, विश्वास नाही यांचा.
बरं ताई, त्या कागदाशिवाय कामच का पुढची
ते मलाही
अहो हे
कारवाई होते का?
माहित आहे सर्व, माहित आहे सगळं मला
तुम्हाला कायदेशीर बऱ्याच बाजू माहिती आहे, यांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतील, आम्हाला
माहित आहे सगळं,
अहो सर्वच माहीत आहे हो.
सगळ्या गोष्टी माहिती.
म्हणून मी म्हणलं.
म्हणून सांगा, तिथं तुम्ही तुम्ही फोन लावा, तिथून तुमच्या एखाद्या एम एल एला फोन लावा की हे इन कॅमेरा करा मला,
सर
इन
यवतमाळ आहेत आपले डॉक्टर, मी
एक मिनिट सर, सर,
कॅमेरा इन कॅमेरा करा म्हणा.
त्याला बोलते, फोन
तिथं
हो सर, एक
लावला मी.
थांब रे दादा, तुझं दोन घंट्यापासून ऐकू राहिलो, ऐक माझा ऐक तू.
काय काय तुम्ही काय काय
दादा थांब बेटा थांब, ए बाळा थांब,
हे हे बघ, मी डॉक्टर नाहीये, मी फक्त त्याला
चुप चुप. अकोले यवतमाळला डॉक्टर आहे तर
तू शांत राह, शांत राह, शांत राह.
शांत राहा.
त्याला बोलू आपण.
हा, इन कॅमेरा करा म्हणा, शूटिंग लावा, ती तुम्हाला एक त्याची सीडी घ्या, दुसऱ्या डॉक्टरला दाखवा, तुमच्या जवळच्या डॉक्टरला दाखवा.
अहो त्यांना बाजू मारून द्या ना, आम्ही त्यांना बोलायला त्यांना बोलू द्या. तुम्ही तुमचं सगळं कायद्यानं बरोबर आहे.
अरे ताई, मग
अरे थांब मी बोलू
मान्य करायला.
अरे तू जर त्यांनी सगळे त्याचे ट्रीटमेंटचे कागद आणून तुला दाखवले, समजणार आहे का?
का? मी बोलू का?
त्यांच्या ट्रीटमेंटची गरज नाही आम्हाला.
मला समजणार आहे का? नाही समजणार त्या गोष्टी.
अरे
आमची बाई मेली, आमच्या ट्रीटमेंट गरजेचं आहे.
हो दादा, तुझी बहीण तुझी बहीण काय माझी बहीण काय सारखीच आहे.
ए, शांत शांत शांत. यवतमाळलाही डॉक्टर आहेत, त्याला बोलवून घेतो मी. तिथं लेडीज स्पेशलिस्ट आहेत ते, स्त्रीरोग तज्ञ. तेच फोन लावत आहे, बिझी आहे का तिचा.
नाही पण मॅडम, याला पहिले सीसीटीव्ही फुटेज चेक करायला हवा. कोण हजर होतं ऑपरेशन झाल्यानंतर, को- ते सिजर झाल्यानंतर कोण हजर होतं?
ते सगळंच होते आता रिपोर्ट दिला की, रिपोर्ट दिला की सगळंच होते, त्याचं टेन्शन घेऊ नका.
अरे रिपोर्ट दिला की ते सगळं सीसीटीव्ही घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला जमा करतो, सगळं जमा करून टाकतो. ते त्याच्याजवळ ठेवत नाही, त्याच्यावरच कशाला विश्वास ठेवायचा?
ते काय दुश्मन आहेत का आपले? पोलीस काय दुश्मन? त्याला काय घेणं देणं?
नाही, त्याचा काही विषय नाही.
ते डॉक्टर कोण त्यांची लागून गेली का तिला वाचवायला? त्यांना काय घेणं का देणं?
प्रोसिजरला मी नाही जबाबदार.
हे बघ, यवतमाळला डॉक्टर आहेत आपले, दोघंही नवरा बायको लेडीज स्पेशलिस्ट तज्ञ आहेत.
कारण मॅडमला बीपी गिपी आहे, हायपर टेन्शन पेशंट आहे ते, बसू द्या.
त्यांना बोलवते मी, फोनच लावायला मी त्याचा फोन बिझी येत आहे का, त्या कॉन्फरन्समध्ये असतील ते. हॉस्पिटल आहे त्याचं मोठं. ते तिची बहीणही डॉक्टर आहे, ते उमरखेडला.